हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली झोपे आपल्या स्वरदा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या मी अमेरिकेतील अनेक आठवणी आणि अनुभव आपल्यासोबत शेअर करीत आहे. या संदर्भातली एक आठवण म्हणजे जावयाची युनिव्हर्सिटी याविषयीची माहिती मी आपल्यासोबत शेअर करीत आहे. आजवर मुलांच्या शाळा आणि कॉलेजमध्ये पालकसभा किंवा इतर काही कारणांनी जाण्याचा योग आला होता आणि त्यांची शाळा आणि कॉलेज आम्ही त्या ठिकाणी बघितलेले होते. पण मुलीचे लग्न झाले आणि ती लग्नानंतर अमेरिकेला आली. अमेरिकेत आल्यानंतर तिने ॲरिझोना स्टेट युनिव्हर्सिटीमधून MS केले. पण ती राहत होती त्या ठिकाणापासून ॲरिझोना स्टेट युनिव्हर्सिटी ही खूप लांब होती, त्यामुळे ती बघायला जाणे आम्हाला शक्य नव्हते. पण जावयांनी मात्र त्या ठिकाणी युनिव्हर्सिटी ऑफ साउदर्न कॅलिफोर्निया यामधून MS केलेले होते आणि ती युनिव्हर्सिटी मात्र मुलगी राहत होती त्या ठिकाणापासून जवळच होती, त्यामुळे ती बघायला जाण्याचा आमचा योग जुळून आला. ते सुसज्ज अशी ती युनिव्हर्सिटी होती. त्या युनिव्हर्सिटीमध्ये परिसर अतिशय स्वच्छ होता. रविवार असल्यामुळे त्या ठिकाणी युनिव्हर्सिटीला सुट्टी होती, पण काही मुलांचे आधीच कन्व्होकेशनसाठी फोटोशूट सुरू होते. जावयांनी त्यांचे क्लास कुठे भरायचे हे आम्हाला दाखवले. अतिशय सुसज्ज असे ते वर्ग होते, पण ते सुद्धा आम्हाला बाहेरूनच बघावे लागले, कारण मी आधीच सांगितले की रविवार होता, त्यामुळे कॉलेजला सुट्टी होती. त्या ठिकाणी लॅपटॉप समोर ठेवून बसता येईल असे प्रशस्त बेंच होते. याच युनिव्हर्सिटीमध्ये नील आर्मस्ट्रॉंग, ज्यांनी चंद्रावर पहिले पाऊल टाकले, ते सुद्धा याच युनिव्हर्सिटीमधून शिकलेले आहेत. या युनिव्हर्सिटीमध्ये वेगवेगळ्या भागांसाठी वेगवेगळे वर्ग होते. तसेच या ठिकाणी फिल्म डेव्हलपमेंटचे सुद्धा क्लासेस होते. या युनिव्हर्सिटीच्या परिसरामध्ये छान कारंजे, गार्डन होते, मस्त फुलांनी सजवलेले. मी आधीच सांगितलं आहे की इथे कितीही फुलं असले तरी कोणीही फुलझाडांना हात लावत नाही.
युनिव्हर्सिटीचा आजूबाजूचा एवढा सुसज्ज परिसर बघत बघत आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तिथूनच जवळच सँटा मोनिका हे ठिकाण होते. तिथे जाऊन आम्ही पियर 39 हे बघितले. या ठिकाणी पियर 39च्या ठिकाणी आजूबाजू हा परिसरसुद्धा आजूबाजूने समुद्राने वेढलेला होता. या ठिकाणी लहान मुलांसाठी तसेच मोठ्यांसाठी सुद्धा काही गेम आणि खेळणी होते. या ठिकाणी रंगीबेरंगी अशा गोल फिरणारा चक्राकारमधून लहान मुले आपला आनंद घेत होते. आता या ठिकाणावरून आम्ही खरंच परतीच्या प्रवासाला निघालो. आमचे आता एवढ्या दिवसाचे जवळपास 2 महिन्याचे वास्तव्याचे दिवस थोडेफारच शिल्लक राहिले होते. आता अमेरिका दर्शन तर झाले, पण निघण्यापूर्वी एक महत्त्वाचे दर्शन आम्ही या ठिकाणी घेतले, ते म्हणजे अमेरिकेत असलेले स्वामीनारायण मंदिराचे दर्शन घेतले. अतिशय सुंदर असा हा परिसर होता. मंदिर हे अतिशय सुंदर होते. मंदिराच्या आतल्या गाभाऱ्यातसुद्धा अतिशय सुंदर अशी त्या ठिकाणी कलाकुसर होती. आतमध्ये श्रीकृष्ण राधा यांची अतिशय मोहक अशी मूर्ती होती. त्या ठिकाणी त्यांना घातलेले कपडे तर अतिशय सुंदर पद्धतीने नेसवलेले होते. शेवटी देवापुढे नतमस्तक होत सर्वांसाठी सुखाची प्रार्थना करत आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आता पुन्हा बॅगा भरणे सुरू झाले, पण येताना भरलेल्या बॅगा आता मात्र रिकाम्या झाल्या होत्या. पण मोबाईल, कारण मोबाईलमध्ये अनेक आठवणी जपलेल्या होत्या. मोबाईल आणि मन मात्र असंख्य आठवणीने भरलेले होते. एकीकडे मातृभूमीला परत जाण्याची ओढ, तर दुसरीकडे लेक आणि जावई आता पुन्हा कधी भेटतील ही हुरहुर मनात होती. अतिशय द्विधा मनस्थितीमध्ये आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. आज एवढ्या माहितीसह मी आपली रजा घेत आहे. धन्यवाद. हसत रहा, मजेत रहा आणि आपली काळजी घ्या. बाय.